नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहात सत्याची शेती. आजच्या कृषी बाजाराच्या ताज्या घडामोडीमध्ये कापसाच्या वाढत्या आवकीवर, सीसीआयच्या खरेदीवर आणि पुढील बाजारभावावर सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला एक मोठी घडामोड. देशातील बाजारामध्ये कापसाची आवक गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सध्या दररोज साधारणतः एक पॉईंट आठ ते दोन लाख गाठींची आवक देशभरातल्या बाजारात होत आहे. आवक वाढली आहे, पण तरीही काही बाजारामध्ये कापसाच्या दरात हलकी सुधारणा पाहायला मिळत आहे. आणि यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे सीसीआयची सुरू झालेली खरेदी. सीसीआय रोज एक लाख गाठ्यांपर्यंत कापूस खरेदी बाजारातून उचलत आहे. यामुळे गुणवत्तापूर्ण कापसाला चांगला आणि स्थिर भाव मिळताना दिसतोय. महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजारामध्ये कापसाची सरासरी भाव सात हजार सहाशे ते सात हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान पाहायला मिळत आहे. जसं की जालना, अकोला, खामगाव, वणी, बार्शी, किल्लेधारूर, सोनपेठ या बाजारामध्ये कापसाला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. आणि हो, काही बाजारामध्ये आठ हजार पेक्षा जास्त भाव गुणवत्तापूर्ण कापसाला मिळण्याची नोंद आहे. हा दर फक्त उच्च दर्जाच्या कापसासाठीच आहे. सरासरी कापूस मात्र सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे रुपयांना विकला जातोय. सीसीआयच्या खरेदीचे निकष कडक आहेत. आठ ते बारा टक्क्यांचा ओलावा, काडी कचरा कमी आणि रंग शुद्ध. आणि ज्यांचा कापूस या निकषामध्ये बसतो त्यांनाच सर्वोत्तम भाव मिळतो. परंतु ज्या भागात सीसीआयचे केंद्र नाहीत त्या भागातील शेतकऱ्यांना खुल्या बाजारातच कापूस विकावा लागतो. अल्पभूधारक शेतकरी थांबूही शकत नाहीत आणि त्याचा थेट परिणाम त्यांच्या भावावर होतो. आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आयात. सरकारने एकतीस डिसेंबरपर्यंत शुल्कमुक्त आयात खुली ठेवली आहे आणि अंदाजे तीस लाख गाठींची आयात देशात होऊ शकते. यामुळे बाजारावर दबाव कायम आहे. आणि जर सरकारने शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ दिली तर दरावर आणखी दबाव येऊ शकतो. सीएआयच्या अंदाजानुसार तीनशे पाच लाख गाठी, सरकारच्या अंदाजानुसार दोनशे ब्याण्णव लाख गाठी, तर उद्योग सांगतात दोनशे ऐंशी लाख गाठी. परंतु मागणी कमी असल्याने उत्पादन कमी असूनही भावात मोठी वाढ दिसत नाही. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे सीसीआय दर्जाचा कापूस असेल तर थेट सीसीआयला विक्री करा. सरासरी कापूस असेल आणि तुम्ही थांबू शकत असाल तर काही दिवस प्रतीक्षा करणं फायदेशीर ठरू शकतं. एकतीस डिसेंबर नंतर सरकारचा निर्णय अत्यंत निर्णायक ठरणार आहे. ही होती कापूस बाजाराची आजची मोठी अपडेट. पुढील घडामोडीवर आम्ही सतत लक्ष ठेवून आहोत. सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.